चला तर इथं प्रश्न दिला आहे 68 अधिक 26 वजा 35 वजा 42 बरोबर किती? तर या प्रश्नामध्ये काय करूयात आपण, तर वजा संख्येची बेरीज करूयात आणि अधिक संख्येची बी बेरीजच करू. 8 आणि 6 काय झालं बाबा? तर 8 आणि 6, इकडे लक्ष द्या, एक मिनटं पेन घेतो. बघा 8 आणि हे 6 यांची बेरीज, 8 आणि 6 14, अच्छा काय आला 1. 6 आणि 2ची बेरीज करा, 6 आणि 2 8 आणि 1 9, मला 94. आणि ह्याची बी बेरीज करून घ्या, ह्याची बेरीज काय येईल, 5 आणि 2 7 आणि 4 आणि 3 7. आणि हे वजा होते म्हणून याला वजा चिन्ह द्या, हे अधिक होतं म्हणून याला अधिक चिन्ह द्या. आता चिन्ह भिन्न वजाबाकी असते म्हणून आपण याची वजाबाकी करून घ्या. आता 4मधून 7 जात नाहीत म्हणून 14मधून 7 गेले 7, अच्छा घेतलेला परत, आणि 9मधून 8 गेले 1. तर या प्रश्नाचं उत्तर येणार आहे 17.